मी पंजाब डख. आज आहे चौदा जानेवारी, पंधरा आणि सोळाच्या दरम्यान राज्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज याचा हा अंदाज लक्षात येतो. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की सध्या राज्यामध्ये दिवसा देखील थंडी वाढणार आहे, झाडाखाली देखील थंडी वाढणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण राज्यात मात्र चौदा जानेवारी, पंधरा जानेवारी, सोळा जानेवारीला मात्र ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मग ह्या जानेवारी महिन्यात पाऊस कधी येणार? तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगतो, या जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे जानेवारीच्या शेवटी शेवटी म्हणजे सव्वीस जानेवारीच्या नंतर एकदा राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. म्हणजे सांगायचं झालं तर ह्या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात पावसाची शक्यता राहील. त्याचा अंदाज आपण नंतर देणारच आहे. पण राज्यात मात्र सध्या तरी ना चौदा, पंधरा, सोळाच्या दरम्यान ढगाळ वातावरण नाही, काही पाऊस नाही म्हणून घाबरायची काही चिंता नाही. फक्त जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र पावसाचं वातावरण तयार होणार आहे, त्याचा मेसेज लगेच दिला जाईल. परंतु हे कल्पना म्हणून हे सांगत आहे, अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.